नायलॉन मांजाने पंचायत समिती कर्मचाऱ्याचा चिरला गळा. बंदी असूनही नायलॉन मांजाची सर्रासपणे विक्री सुरू. सध्या नायलॉन मांजावर बंदी असताना देखील पुसद शहरात मांजाचा सर्रास वापर सुरू आहे. या नायलॉन मांजामुळे एका पंचायत समिती कर्मचाऱ्याचा गळा चिरला असून हा नायलॉन मांजा नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की मकर संक्रांतीनिमित्त ठिकठिकाणी पतंग उडविण्याची मोठी परंपरा आहे. मात्र पतंग उडविताना आता नायलॉनचा मांजा हा दिवसेंदिवस घातक ठरताना दिसत आहे. सध्या नायलॉन मांजावर बंदी असताना देखील पुसद शहरात मांजाचा सर्रास वापर सुरू आहे. या नायलॉन मांजामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी 4:30 वाजताच्या सुमारास एका पंचायत समिती कर्मचाऱ्याचा या नायलॉन मांजामुळे गळा चिरला आहे. संजय राठोड असे या कर्मचाऱ्याचे नाव आहे. दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी संजय राठोड हे घरून आपल्या दुचाकीवरून पंचायत समिती कार्यालयात कामानिमित्त जात असताना कुस्त्याच्या आखाड्याजवळील परिसरात KGN chicken shop समोरील रस्त्यावर अचानक मांजा गळ्यात अडकल्याने त्यांना काही कळायच्या आतच हात व गळा चिरला. ही घटना त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना कळताच त्यांनी तात्काळ जखमी संजय राठोड यांना खाजगी रुग्णालयात दाखल करून उपचार करून घेतला. त्यांच्या गळ्यावर गंभीररित्या जखम झाली असून प्रकृती सध्या धोक्याबाहेर आहे. नायलॉन मांजा विक्रेत्या आणि वापरकर्त्याविरोधात तसेच नायलॉन मांजाच्या वापरामुळे वारंवार होणाऱ्या अशा घटनांवर कठोर प्रतिबंध लावण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.